हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर शिवत होते भावा बहिणीनं जम्पर बर का, पण लाईटच गेली. बसली इथं येऊन. तो का तिथं रस्त्याला दिसतंय का? तो का तिथं ऍक्सिडेंट झालाय, ऍक्सिडेंट झालाय, माणसं गोळा झाले ते. तो का हे का आता गावाकडं सुद्धा भावा बहिणीनं असं या गोष्टी फार जवळपास घडायला लागल्या त्या.
म्हणजे काय आतापासूनच घडतंय.
मस्त लय दिवसापासून घडतंय, पण माणसांना माणसाच्या किमतीच राहिल्या नाही. तर उगच गाड्या आहेत हातात म्हणून कशा बी गाड्या चालवायच्या वय माणसांचा विचार नाही करायचा. ह्या का तुम्हाला दाखवते भावा बहिणीनं कशी गर्दी जमली आहे. हो का, पावसाचं बी वातावरण झालंय.
शिवण आली बघून.
आमची शिवणी आली. हो का,
बघूनच आली आहे.
काय झालंय कोणाचं शिवण्या?
अगं इकडल्या तो गोट्या नाही का, त्याने टेम्पोतून उडी खाल्ली.
हा, अरे देवा, कोणच्या गोट्याने?
सोन्याचं गोट्या.
टेम्पोतूनच डायरेक्ट उडी खाल्ली का?
हा, त्याला वाटलं थांबत, त्याने उडी खाल्ली आणि तिथंच जागेवर लटा लटा कापायला लागला.
हा, अयो बघ आता ही. हो का,
पण मग उठलं का नाही अजून?
त्याच्या बहिणीने नेलं ना घरी त्याला.
हो का भावा बहिणींनी. आणि टेम्पो कोणाच्या टेम्पोतनं उडी खाल्ली?
काय माहित, टेम्पो चौघ जण बसून गेलते ती.
शाळेतून.
आता येतानी
हो का, हाय का तो का तिथं घडली घटना आहे.
पोरं लई पितार.
बघ की. हो का, ही शिवण्या आली खबर घेऊन, नाही तर आम्हाला तर माहितीच नव्हतं काय झालं काय नाही.
मी इकडूनच येणार होते, इकडूनच येणार होते.
हा, गाड्या घोड्या बघून येत जा आणि कुणाच्या नादाने कुणाच्या गाड्या बसत जाऊ नको.
मी कुणाच्याच गाडीवर बसत नाही, आता येते.
हा, अजून ती दुसरी नाही आली अजून भावा बहिणींना. हो का,
त्याची मम्मी लय रडत होती तिथं.
रडते ना
हम्म.
आई बाप्पाच्या जीवाला हाय का नाही घोर.
काय झालं असेल बरं उडी खाल्ल्यावर?
अगं
काय झालं असेल म्हणजे हिसका बिस्का नाही लागला असेल त्याला मारून.
काय झालं, ते इथून टेम्पोत बसून गेलते आणि आम्हाला वाकडे दाखवत होते आणि गेले पुढं बघ, इथं आले आणि गोट्यांनी, त्या गोट्याने खाल्ली उडी आणि त्याचे हातपायच लट लट कापायला लागले म्हणून तसंच तिथं खाली पडला.
ते त्याला चक्कर आली, लागला मार लागला त्याला.
बघा भावा बहिणीनं, काय बी होतंय हो का असं. माणसं फाटले, फटाकली हो का.
ह्यो तर आपोआपच केलेलं ऍक्सिडेंट.
हा मग काय मनाने, आपल्या मनाने केलेला.
आपोआप जाणून बुजून.
पण लेकरांनी चालू गाड्यातनं उड्या टाकायच्या म्हणजे बघा जोक आहे का भावा बहिणीनं. आली आमची मित्रीण, आली मित्रीण आली आमची.
माझी मैत्रीण कुठे?
ती गेली पावसाळ्यात रिमझिम पाणी गाणं म्हणायला. झिम झिम पाणी मे पावसा मे असं गाणं म्हणाय गेली. हो का आबाळ आलंय भावा बहिणीनं. आबाळ लागलंय वरडायला बर का, गडगड तडताड धडधाड. लाईट गेली. रिमझिम पावसात कशी दिवाना झालाय ग ग ग ग ग ग. हो का वार बी सुटलंय लय. इकडं वार लय असतंय भावा बहिणीनं. लाईट झाली असती तर झालं असतं माझं, झालं असतं माझं शिवायचं. लाईट असत. पाऊस आला, पाऊस लय मोठा. ए शेडाचा दरवाजा लाव, आज लय पाऊस आहे. चला भाऊ बहिणीनो घरात. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला.
मी यायच्या आधी.
अगं शेडचा दरवाजा लाव आधी. बाहेर आहे का काय पोरी ना? पिया गव्हाचं ती गोणी ती आत वडत नाही भिजल. हा
लय मोठं
लय मोठा टिपक पडायला लागले ते. आज रप्पा रप्पा पाऊस आहे भावा बहिणीनं, रप्पा रप्पा घरात नी.
ए, राहू दे बाई इथंच मला उचलत नाही.
हा आणि पावसाने भिजल्या उचलायला काय वडत नाही यार
इथं ठेवते ना मग.
मी आणला साडी घेऊन सकाळी ती कोण आलत ग त्यांनी दिलंय.
तारा. मावशी आलती.
ते नाही का साड्या ही टाकलेल्या त्यांनी.
असं म्हणून दिलाय.
मम्मीला मम्मीला एक बिस्किटचा पुडा द्याला.
मी तसंच वडत तो तिथं भिताकडे टेकून ठेव.
नाही अगं मम्मी,
बरं राहून दे.
मम्मीला एक बिस्किटचा पुडा दिला आणि दोन कुरकुरे दिले.
बघा, मम्मीला एक बिस्किटचा पुडा दिला आणि ते कुरकुरं दिलं. ती एक मशनीवाली मावशी आली होती सकाळी, बिचारी बोलून चालून एक नंबर. तसं माणसं भेटायला लय कमी, म्हणजे नशीब लागतं भावा बहिणीनं, लय कमी माणसांना तशी माणसं भेटत्यात. पहिल्यांदा त्या मावशी मायाकडं आल्या, त्यांनी मला आता परत जम्पर शिवाय टाकाय आलते. आणि परत हो का आता येताना एक बिस्किटचा पुडा, कुरकुऱ्याचा पुडा पुरींला आणून माझ्या नाती माझ्या नाती करत आणून दिलं. मुक घेऊ घेऊ जॅम केली शिवण्याला. होय
हा.
बघा आता कसा रपा रपा पाऊस चालू झाला भाऊ बहिणीनं. बघा आता तुम्हाला दाखवते, चालू झालाय नुकताच. हो का, बऱ्याच दिवस झालं बंद होता ना पाऊस. हो का, खिडकी लावलेली आहे का ग पलीकडली बघ, नाही तर सारं मिशनीव पाणी येत. बघू मला दे ग एक. बघा कसा रपा रपा आला.
अजून पाहिजे का भात?
हा पूर्वा भिजतोय पावसात आता. हम्म, वास लय भारी सुटला पावसाचा.
ये ना बाबा, बदा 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 आणि हो मोकळा. होय शिवन्या? नाच बरं गाणं म्हणून पावसाचं. लय पाऊस लागायला लागला भावा बहिणींना आता. पोर्चला पाणी येतं ना पाऊस चालू असला. झिम पावसानं. हे काय, हे बिस्किटचा पुडा आणला होता, शिवण्या खात बसली आता. पार्लेजी, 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 पार्लेजी. तो का अंधार गुडूप पडलाय घरात, आहे का? पाऊसच चाललाय बाहेर तर काय. पार्लेजी, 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 पार्लेजी. थंडगार हवा सुटली या. ती येशीत बसल्यावानी हवा सुटली या. जम्पर बी राहिला शिवायचं सगळं.
आम्ही सहलीला गेलतो का, तेव्हा मध्ये अशी हवा लागायची, तिथं एसी बसवला मी.
असं ना?
लय भारी वाटायचं.
होय.
आणि असल्या खुर्च्या होत्या. अगं असं झोपायचे, त्याच्यावर झोपायचं आणि वरती बघायचं. तिथं हा ना असं गोल होतं बरं का, आणि त्याच्यात आकाशात होतं.
हम्म.
या असंच होतं, आभाळ असंच होतं, फक्त तिथं रात्र होती त्याच्यामध्ये.
हम्म.
लय मजा वाटायची तिथं. आणि लेकराचं दाखवलेलं माशाचं आपल्याकडेच आला या.
असं ना? असं ना?
हं. साप पण.